बेळगाव. पूर्वी बेळगावला वेणुग्राम असं म्हटलं जात होतं. वेणू म्हणजे बांबू. या परिसरात बांबूंची झाडे मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे दूरवर या गावची ख्याती वेणुग्राम अशी होती. कालांतराने वेणूला बेळ असं संबोधलं जाऊ लागलं. बेळ अर्थात बांबूच. यातूनच पुढे आता रूढ असलेलं बेळगाव हे नाव नावारूपाला आलं. या प्रकारे बेळगावची जडणघडण होत असताना बेळगावातील विविध गल्ल्यांची निर्मिती होत गेली. सध्याच्या बेळगावच्या निर्मितीमागे येथील गल्ल्यांची भूमिका ही प्रमुख असून या सर्व गल्ल्यांच्या निर्मितीपासूनचा इतिहास सध्याच्या युवा पिढीला समजण्यासाठी Tarun Bharat सोशल मीडियाद्वारे माझं वेणुग्राम ही मालिका घेऊन येत आहोत. या व्हिडिओद्वारे आपल्याला येथील प्रमुख गल्ल्यांची माहिती मिळणार आहे. गोंधळी गल्ली ही गोंधळी समाजाच्या लोकांमुळे अस्तित्वात आली. पूर्वी या गल्लीमध्ये गोंधळी समाजाची अनेक घरे होती. लग्न समारंभ असो वा विविध धार्मिक कार्यक्रम, त्यावेळी जागरण हे आलंच. अशा प्रसंगी या गोंधळी लोकांच्याकडून देवाचा गोंधळ घातला जायचा. त्यामुळे या गल्लीला गोंधळी गल्ली असं संबोधू जाऊ लागलं.
नमस्कार, तरुण भारतच्या माझा वेणुग्राममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज उभा आहे त्या गल्लीमध्ये ज्या गल्लीत 100 वर्षापूर्वी काँग्रेस अधिवेशनच्या दरम्यान महात्मा गांधीजींनी बैठक घेतली होती. या गल्लीत जगप्रसिद्ध अशा डॉक्टर कोटणीसांचं घर आहे, जे दुसऱ्या महायुद्धात चायना येथील रुग्णांची सेवा केली होती. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आज पाहूया माझा वेणुग्राम या मालिकेच्या या व्हिडिओच्या माध्यमातून.
महात्मा गांधी यांचं या गोंधळी गल्लीतील वास्तव्य, त्याप्रमाणे दुसऱ्या महायुद्धात चीनमधील हजारो जखमी रुग्णांच्या सेवेसाठी प्राणपणाला लावलेले डॉक्टर कोटणीस यांच्या बहिणीचं घर देखील याच गल्लीत आपल्याला पाहायला मिळेल. या गल्लीत अनेक नामवंत बॅरिस्टर आणि वकील होऊन गेल्यानं ही गल्ली सुशिक्षित लोकांची गल्ली म्हणून ओळखली जाऊ लागली होती.
नमस्कार, मी किरण मोघे, मी कमर्शियल आर्टिस्ट आहे आणि या गोंधळी गल्लीत मी जवळजवळ 3 दशकं झाली मी राहायला इथे आहे. आणि आल्यापासून या गल्लीत एक अतिशय आनंदाचं वातावरण म्हणजे ही संपूर्ण गल्ली मराठी आहे. गोंधळी गल्ली ही संपूर्ण सगळ्या वकील लोकांची आणि जाणते घरंदाज जी जुनी घराणी होती त्याच्यासाठी ही गल्ली फार प्रसिद्ध आहे. गोंधळी लोकांच्यामुळे या गल्लीचं नाव गोंधळी गल्ली असं पडलं. इथे या गल्लीत आल्यापासून आम्हाला असं वाटलं नाही की आपण कुठल्या तरी वेगळ्या मुलखात आलेलो आहोत. इतकं इथं असं एक स्पिरिट आहे, मराठी लोकांचं वर्चस्व आहे आणि सगळे सण समारंभ किंवा इतर गोष्टी अतिशय आनंदाने केल्या जातात. तरुण पिढी या गल्लीतली अत्यंत उत्साही, ते पाहून पण आम्हाला आनंद होतो. या गल्लीला खोत लोकांचा खूप त्यांची इथे प्रॉपर्टी किंवा या गोष्टी होत्या, त्यामुळे बरीचशी गल्ली खोतांची अशी धरली जाते. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे या गल्लीमध्ये जे मोठे मोठे वकील होऊन गेले नामवंत, त्यापैकी बॅरिस्टर तिळवे, त्याच्यानंतर खोत वकील अभय खोत होते, त्याच्यानंतर एकसंबेकर वकील, DG Deshpande वकील, हे अतिशय म्हणजे अनुभवी आणि प्रसिद्धीला आलेले वकील होते. बिच्चू वकीलही त्यापैकीच. आणि या गल्लीमध्ये मला अभिमानाने असं सांगावंसारखं वाटतं की फारसा इतिहास या गल्लीत जे स्थायिक आहेत, अनिल साहेब जे आर्मीमध्ये होते, त्यांचे माता-पिता, त्यांच्या घराचा एक मी तुम्हाला रेफरन्स देऊ इच्छितो. अनिल खोत हे आर्मीमधनं आता रिटायर झाले, ते वयोवृद्ध आहेत, पण त्यांचे आई-वडील जे होते ते स्वतः डॉक्टरही होते आणि त्यांच्या आई बेळगावातल्या, माझ्या ज्या काही माहिती आहेत किंवा मला ज्यांनी सांगितलंय त्या पहिल्या सरोजनीबाई खोत डॉक्टर ह्या पहिल्या गायनॉकॉलॉजिस्ट होत. त्यांनी माझ्या आईचे पण प्राण वाचवलेले आहेत. अशी ह्या गल्लीची एक आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर कोटणीस हे जे फार मोठे डॉक्टर होऊन गेले आणि त्यांचं व्यक्तिमत्व संपूर्ण जगाला माहिती आहे. ह्या सरोजनीबाई खोत ज्या होत्या त्या त्यांची सख्खी बहीण होती आणि डॉक्टर कोटणीसांनी महायुद्धामध्ये चायनामध्ये जाऊन असंख्य जे सैनिक जखमी झालेले होते त्यांची मनोभावे सेवा केली. आज चायनामध्ये त्यांचं प्रचंड मोठं असं स्मारक उभं केलेलं आहे, पण हे आपल्याला माहिती नाही आहे, या गल्लीतल्या लोकांनाही फारसं माहिती नाही आहे, अनाभिज्ञ आहेत ते. तर ह्याचा आपल्या गल्लीत सुद्धा एक कोटणीसांचं स्मारक व्हावं अशी मनापासून एक इच्छा आहे. आणि त्यांचं जे घर आहे सरोजिनीबाई खोतांचं, ते त्यांनी अतिशय सुंदर अनिल खोतांनी तसंच्या तसं एक ह्याची वास्तू म्हणून जपलेलं आहे, पवित्र वास्तू म्हणून. आता गल्लीच्या थोडंसं पुढे गेलं की जी फोटोग्राफी जी बेळगावात पहिल्यांदा सगळ्यांनी सुरू केली त्यापैकी ओळकर घराणं आहे. त्या ओळकर घराण्याचं जुनं घर इथे या गल्लीमध्ये आहे. ते बिच्चू वकिलांच्या समोरचंच घर त्यांचं आहे. त्यांची मंडळी आज प्रचंड प्रमाणात फोटोग्राफीमध्ये यश त्यांनी मिळवलेलं आहे. अशी ही सगळी गोंधळी गल्ली आहे. आणि यामध्ये परत मी आता नाव घेतलं तर एकसंबेकर वकील जुन्या काळातले, ते अतिशय म्हणजे काय म्हणायचं की त्यांच्याकडे केस गेली की ते यशस्वीच व्हायची असे ते वकील होते. DG Deshpande होते. त्याच्यानंतर ही देशपांडे चाळ जी आहे ती सुद्धा एक आधुनिक त्यावेळच्या काळातल्यासारखी, म्हणजे मुंबईच्या जशा चाळी होत्या त्या धर्तीवर ती चाळ बांधलेली आहे गजाननराव देशपांडेंनी. याचा एक अभिमान आहे. अशी चाळ इतरत्र कुठेही पाहायला मिळत नाही बेळगावात. हे गोंधळी गल्लीचं वैशिष्ट्य आहे. आणि या गल्लीत आम्हाला राहायला मिळतं हे खूप आनंदाचं आहे. त्याच्यानंतर इथे मी मगाशी म्हटलं तसं वेताळाचं जागृत स्थान आहे. तिथं सगळे त्यांचे त्याप्रमाणे वेताळाचे जे काही समारंभ असतात, समारंभ असं म्हणणार नाही पण जे धार्मिक उत्सव असतात ते फार चांगल्या पद्धतीने केले जातात. शिवजयंती साजरी केली जाते. सगळे बालगोपाळ अतिशय आनंदाने सगळ्या याच्यामध्ये भाग घेतात. आणि मुख्य म्हणजे ह्याला अजूनही मराठी कल्चर आहे म्हणून या गल्लीचा एक अभिमान आहे. आणि ह्या गल्लीचा पुढचं जे टोक आहे ते अतुल पुरोहितच्या बाजूला किंवा सन्मानच्या एका टोकाला जाऊन ते भिडतं. तिथेही मिठाईची आता नवीन दुकानं झालेली आहेत. पूर्वी तिथं छोटी छोटी घरं होती. त्यानंतर तिथं कोपऱ्याला जनावरांचा दवाखाना पण अजूनही अद्याप आहे. आमच्या लहानपणापासून आम्ही बघतोय तो तिथे आहे. दुसरं महत्त्वाचं एक आणखीन एक गोंधळी गल्लीतलं असं ठिकाण आहे की जिथं अक्कलकोटचे गजानन महाराज की ज्यांनी अग्निहोत्राची महती सगळ्या जगाला सांगितली, त्यांचं स्थान पण आपल्या ह्या गल्लीमध्ये आहे. आणि तिथे नरगुंदकरांच्या पैकी त्यांचे जे वारस आहेत ते काम तिथं सगळं अग्निहोत्राचं करतात. तिथं कुलकर्णी काका म्हणून आहेत, ते अतिशय प्रेमाने सगळं तिथली देखभाल करणं, शांताराम कुलकर्णी हे सगळे लोक तिथे आहेत. हां, आता तिसरी एक गोष्ट फार महत्त्वाची आहे की आत्ता महात्मा गांधींच्या संदर्भात काँग्रेसचं अधिवेशन पहिलं बेळगावला भरलं, तर महात्मा गांधी या खोतांच्या घरी म्हणजे डॉक्टर खोत आणि सरोजिनीबाई खोतांच्या घरी जो मोठा हॉल आहे वर माडीवर, 100 वर्षापूर्वी गांधीजी इथे आलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचा गांधीजींची सभा त्या सभागृहात झालेली आहे आणि ते त्यांनी जसंच्या तसं ती वास्तू अतिशय यांनी प्रेमाने सांभाळलेली अनिल साहेबांनी. आणि कर्मधर्म सहयोगाने मी गायक असल्यामुळे माझा काही एक छोटासा गाण्याचा कार्यक्रमसुद्धा जिथं गांधीजी बसले त्या ठिकाणी झाला, याचा मला एक थोडा अभिमान वाटतो. आडवी गल्लीमध्ये आपण गेलो, या दोन्ही बहिणी बहिणीसारख्या असलेल्या या दोन गल्ल्या आहेत, एक उभी गल्ली, एक आडवी गल्ली.
परम सद्गुरू श्री गजानन महाराज यांचे परमशिष्य परमयोगी सद्गुरू श्री गजानन रत्नाकर महाराज नरगुंदकर यांचा मी शिष्य. ह्या घरामध्ये गेली 40 वर्ष सेवेकरता आहे त्यांच्या. माझं नाव शांताराम विनायकराव कुलकर्णी. ज्या वेळेला प्रदूषण या विषयावर जगाला माहितीच नव्हता, त्यावेळेला प्रदूषणावरचा जो वैदिक वाङ्मयात हे उपाय सांगितलेला आहे त्याच्याबद्दल परम सद्गुरूने प्रथम अग्निहोत्र हा विषय सांगितला आणि अग्निहोत्रचा प्रचार ह्या घरातून होत असते. ह्या गल्लीवर सांगायचं म्हणजे ह्या गल्लीचं जे मेन भाग्य आहे गोंधळी गल्ली पडलंय, तर त्या गोंधळामुळं ह्या गल्लीला हे मिळालं, सद्गुरूंचं हे मिळालं स्थान. तिथं आम्ही अग्निहोत्र प्रचार करतो. सध्या जगाला भेडसावणारे वातावरण शुद्धीकरता हे प्रदूषण आहे, ते प्रदूषण घालवण्याकरता म्हणून हे अग्निहोत्र सांगितलेलं आहे. ते अग्निहोत्र सांगायचं काम करतो आम्ही. आता बराच बदल झाला आहे. पूर्वीचे जे जुने लोक होते इथं ते आता सध्या कोणी नाही आहेत. एक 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 अपार्टमेंट्सला व्हायला लागलेले आहेत. वेताळच्या देवळाजवळ एक अपार्टमेंट आहे. त्यानंतर आता हळूहळू बाकीच्या ठिकाणी पण होणार आहेत. ह्याच्या पलीकडे पण झालेले आहेत. ह्या आमच्या घराच्या पलीकडे बाजूला इम्प्रेशन प्रेसच्या बाजूला.
या परिसरात यंदेखुंट ही पश्चिमेकडील सीमा मानली जायची. या भागात सर्व समाजाची लोक गुण्या गोविंदाने राहत होती. त्यामुळे बेळगावातील जुन्या 18 गल्ल्यांपैकी गोंधळी गल्लीला दुसऱ्या क्रमांकाचं स्थान प्राप्त झालं होतं. सुरुवातीच्या काळी कोकणातून बेळगावात व्यवसायानिमित्त येणाऱ्या व्यापाऱ्यांचा माल देखील जकात नाक्यातर्फे तपासला जायचा.
प्रसंगी हा माल लुटारूंकडून लुटलाही जात असे. याचसोबत ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या जाचक अटींपासून आपलं संरक्षण व्हावं या हेतूनं येथे वेतोबा देवाची स्थापना करण्यात आली होती. ती सध्या जागृत वेताळ देवस्थान म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे, अशी माहिती येथील काही मंडळी सांगतात.
माझं बालपण इथंच बेळगावलाच गेलेलं, गोंधळी गल्ली इथंच. माझं आता सध्या वय 82 आहे. मला माझ्या ह्या पूर्वी पहिल्यापासूनच्या ह्याच्यामध्ये त्या गल्लीचा इतिहास, आणखीन गोंधळी गल्ली हे नाव कशावरून पडलं. मूळ पूर्वी काय व्हायचं, इथं सीमा होत्या, बेनसमित हायस्कूल, यंदेखोट, काकतीवेस वगैरे ह्या सीमा होत्या. आणखीन मेन म्हणजे हे बेळगाव हे संपूर्ण मराठी समाजचं, या ठिकाणी सगळ्या नमुन्याचे लोक इथं गोंधळी गल्लीत असतात. एक संस्थान शहापूरचं होतं, सांगलीकर सरकार, एक वडगाव होतं कुरुंदवाड सरकारांचं. त्यामुळे ह्या गोंधळी गल्लीला, ह्या 18 गल्ल्यामध्ये ह्या गोंधळी गल्लीला 2 नंबरचा मान होता. पहिला मान चव्हाट गल्लीतला होता. ज्या ठिकाणी आपल्या घरी कार्यालयामध्ये कुठेही लग्न कार्य असेल त्या ठिकाणी गाराणा घालण्याची एक पद्धत आहे की देवीला जागरण करायची, तर ती देवीची जागरण करणारे कोण? आपले गोंधळी. त्यामुळे ह्या गोंधळी लोकांना बोलवून गाराणा घालायचे. तिसरी चौथी पिढी चालू आहे त्यांची. परंतु ह्या गोंधळी लोकांपासूनच ह्या गोंधळी गल्लीला मान आला की कॉलेज रोडपासून पूर्वी सगळी ब्रिटिशांचं हे होतं. आणखीन कॉलेज रोडला पाठीमागच्या बाजूला मशान होतं ख्रिश्चन लोकांचं, गोरी म्हणून. ह्या परत पूर्वी जकात नाके होते. त्यामुळे जकात नाके असल्याकारणानं की इथं बेळगावला येण्यासाठी म्हणून कोकण साईडनं, सावंतवाडी साईडवरनं जे काही माल घेऊन येत होते. माल म्हणजे काय, ते सुपारी म्हणा, तांदूळ म्हणा, आंबेमोर तांदूळ म्हणा, की कात, मेन कात, कात हा संपूर्ण कोकण इथूनच येत होता. आणि त्याला म्युन्सिपाल्टीमध्ये त्याची नोंद पण आहे. जकात नाके असल्याकारणानं त्याला ते कात ब्रिटिशांच्या असल्याकारणानं की ह्या ठिकाणी चोरी वगैरे संध्याकाळी 7 नंतर ह्या साईडला कोणी जात पण नव्हतं. चारी बाजूला हा बांबूंचं हे असल्याकारणानं हे वेत होते, म्हणून हे बेळगावचं नाव वेणुग्राम पण पडलेलं आहे. कशा त्या ह्याच्यापासूनच या ठिकाणी या वेताळचं कसं की त्या लोकांनी मग आपल्याला एक संरक्षण व्हावं म्हणून त्यांनी एक पाषाणवृत्ती आपला देव आणून या ठिकाणी वेताळच्या स्थापन केलेलं आहे. माझे काका रात्रीच्या सुमाराला एकटे येत असताना विश्रांतीसाठी म्हणून ह्या देवाच्या पायरीवर बसले. त्याने अचानक त्यांना घुंगरूचा आवाज आला, घुंगरू आणखी काठीचा. मग ते तसंच हे करत आपल्या घराकडे आले. घराकडे दरवाजात आल्याबरोबर आपल्या वडिलांना त्यांनी, म्हणजे माझे आजोबा माझे आजोबा त्यांना हाक मारले आणि ते दरवाजा काढल्यानंतर ते दरवाजाकडून आत गेल्याबरोबर घुंगराचा आवाज बंद झाला.
हे वेताळ देवस्थान जागृत देवस्थान आहे. 400 वर्षापासून देवस्थान चालू आहे. आता ही आमची चौथी पिढी आम्ही पूजा करतो. ही पूर्वी आमचे आजोबा, पंजोबा, वडील, वडिलांतर चौथी पिढी. शिगम्याला एक पाचव्या दिवशी उत्सव होतोय मोठ्या जोरात. कोणाकोणाच्या मागण्या असेल तर बॉम्बे, गोवा, सावंतवाडी या साईडनं लोक हे भरपूर येत असतात. हे 400 वर्ष जुनं आहे. पूर्वी आमचं तहसीलदार म्हणून नाव होतं, आडनाव, आता माने म्हणून हे झालेलं आहे. रोजच्या रोज सकाळी 5:30 5ला असते, एक 2-3 तास असते रोजच्या रोज पूजा. आणि सोमवारचा वार असतोय, लोक येत राहतात, मागण्या करून घेऊन जात असतात. जागृत देवस्थान आहे.
शिवजयंती असो वा गणेशोत्सव मिरवणुकीदरम्यान काढण्यात येणाऱ्या या गल्लीचे सजीव देखावे पाहण्यासाठी बेळगावकर आतुरतेने वाट पाहत असतात. दरम्यान सदर देखावे जुन्या काळातील ढमणी म्हणजेच आताची बैलगाडीमधून काढली जायची. अशा वैभव संपन्न असलेल्या या गल्लीबद्दल जाणून घेऊयात येथील रहिवाशांकडून.
बोला.
मी नितीन नांगले बोलतोय. या गोंधळी गल्लीत पूर्वीपासून शिवजयंती व्हायची आणि बेळगावमध्ये कुठेही लाटीमेळा नव्हता. त्यावेळेला सुर्वे लाटीमेळा म्हणून चालू होता. सुर्वे लाटीमेळा त्यांच्याकडे आम्हाला प्रात्यक्षिक दाखवत होते आणि त्यावेळेला आम्ही एकेकाळी धमनीतनं शिवजयंती साजरी करत होतो. म्हणजे आत्ताच्या काळी बैलगाडी म्हणतात त्याला, बैलगाडी म्हणतात, त्याच्यात धमनीतनं गाडी करत होते. आणि इथून आमच्या धमनीतनं गेले की नाही गाडी सर्वात गोंधळीचा गाडा वाट बघायला पब्लिक सगळी वाट बघत बसायची. का तर ते ॲक्च्युली आहे खरं तसं दाखवलेलं होतं ते. हां, आणि सुनील सुरतच्या एका टायमाला ते घोडे हे लावून घोरपड लावून हे केलेले ते एकदम चांगलं झालेलं आहे. त्यावेळेला जत्ती मठाच्या इथं बक्षीस समारंभ व्हायचा त्याच्यात. त्यावेळेपासून गोंधळीचं नाव होतं. जुनी देशपांडे चाळची बिल्डिंग आहे तुम्हाला, देशपांडे चाळ आणि हे काय वेताळ देवस्थानचं आहे की नाही तुम्हाला, ॲक्च्युली त्याचं मेन देवस्थान पाठीमच्या साईडला आहे आणि त्याला मान देतात की नाही त्या होळीच्या सकाळी पहाटे पहाटे 4 वाजता करतात. पूर्णे सगळे. आणि याच्यापूर्वी इथं कोकण समाज भरपूर होता. आता गुरव, घडशी, दाडवे हे असे पूर्वी समाज होते इथं.
पूर्वीची जी काय आडनाव
आता याचे तसं बघितलं तर तुम्ही त्या देवळाची घंटी आता चेंज केली, त्यावेळेला बी महिनवडीतनं कोकणांना घंटी बांधलेली आहे वेताळाला. ते असं सगळं कोकण समाज भरपूर होता इथं. आता काय झालं, सगळे परिस्थिती बदलल्यामुळे सगळे इकडे तिकडे इकडे तिकडे झाले. ही चाळ झाली खाली. दहीहंडी इथं लई वर्षापूर्वी होती, 101 वर्ष झाले दहीहंडी बांधून. इथं म्हणजे चिदंबर देवस्थान एक आहे इथं मोठं, तुम्ही चिदंबर देवस्थान बी जाऊ शकता. चिदंबरची एक होळी बी आहे, त्याला बी मान आहे. 3 होळ्या होतात. एक पहिली होळी ही वेताळाची, दुसरी आमची चिदंबरची होत होती.
नमस्कार, मी मारुती आनंद प्रभावळकर. मी माझ्या जन्मापासून ह्या गोंधळी गल्लीतच राहतो. ह्या 18 गल्लीमध्ये आमच्या गल्लीचा मान मोठा आहे. शिवाय ह्या गल्लीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात. विशेष म्हणजे लहान बालक, पुरुष, युवक सगळे सगळे लोक सगळे उत्सव एकत्रित करतात. शिवाय सगळ्यांचा सहभाग असतोय. आमच्या गल्लीमध्ये वेताळ देवस्थान आहे, दत्ताचं देवस्थान आहे. ह्या दोन्ही देवाची पूजा नियमित होते आणि अगदी उत्साहाने होते. त्या उत्सवासाठी काही लोकांचे गाराणे असतात, काही लोकांची मागणी असतात आणि त्या सर्व मागण्या देव पूर्ण करत असतो. त्यामुळे ह्या देवाला मानही आहे. विशेष सांगायचं म्हणजे ह्या गल्लीमध्ये सर्व सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित हे सगळे उत्सव करतात. हा आम्हाला अगदी सांगायला फार आनंद होतो.
नमस्कार, मी शिवशंकर कृष्णा कुर्णे, राणा गोंधळी गल्ली. आमच्या जवळजवळ गणेशोत्सवाला नाही म्हटलं तरी 113 वर्ष कंप्लीट होत आली आणि त्या निमित्तानं आमच्या गल्लीत विविध कार्यक्रम पण होत असतात. जसे की लहान मुलांसाठी आम्ही संगीत खुर्ची, परत रांगोळी स्पर्धा, ड्रॉइंग स्पर्धा वगैरे घेत असतोय आणि त्या तरुण वर्ग पुरा हिरिरीने भाग घेतोय त्याच्यात आणि एकीने आमचा सर्व कार्यक्रम होत असतोय. तसे शिवजयंती होते, शिवजयंती देखावे पण आमचे खूप चांगले असतात आणि जे गणेशोत्सवासाठी आमच्या मूर्ती खास लोक आकर्षक असते, त्यासाठी मूर्ती बघण्यासाठी बेळगावातील भरपूर लोक येऊन जात असतात रात्रभर. नवरात्री उत्सव सुद्धा चांगला होतो आमचा. नवरात्री उत्सवमध्ये आम्ही आता जवळजवळ आता तिसरं वर्ष आमचं काम संपलेलं आहे आणि तो पण जोरात होता. आणि आता महिला वर्ग, आता जसं तरुण वर्ग आमचं काम करतो तसं महिला वर्ग सुद्धा आता हिरिरीने भाग घेतोय महिला ह्याच्यात दुर्गादेवी उत्सवमध्ये आणि तोही सुद्धा फार चांगला पार पार.
Tarun Bharat आणि आमचे कित्येक वर्षापासूनचे संबंध आहेत. जवळजवळ 45 वर्षापासून मी पण तरुण भारतच्या कार्यालयात पुष्कळ काम केलेलं आहे, जाहिरातीचं काम केलेलं आहे. त्यामुळे मला इतका विशेष आनंद झाला की हा जो उपक्रम राबवला जातोय तो अत्यंत कठीण आहे. संपूर्ण गाव, बेळगाव शहर फिरणं, त्यातून सगळ्यांच्या मुलाखती घेणं हे अत्यंत कठीण काम आहे आणि इतिहास पण संपूर्ण बेळगावचा त्याच्यामध्ये मांडणं, दृक आणि श्रवण या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये येत आहेत, याचा मला अतिशय आनंद होतोय.
इतिहास समजून.
म्हणून याबद्दल मी या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि तरुण भारतच्या सगळ्या स्टाफला पण माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
तर पहिलात मंडळी, सामाजिक सलोखा, मराठीपण, शेजारधर्म आणि पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या वेताळ मंदिराचा इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून. मी आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. बेळगावातल्या अशा नानाविध गल्ल्यांची माहिती माझा वेणुग्राम या मालिकेद्वारे आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. तुर्तास मी इथेच थांबतोय. कॅमेरा पर्सन विजय निंबाळकरसह मी अमित कोळेकर, Tarun Bharat news, Belgaum.